कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ शिरगाव पंचतारांकित एम I D C इथं पाच जून जागतिक पर्यावरण दिवस पर्यावरणपूरक कार्यक्रमाने संपन्न झाला. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज पाच जून रोजी गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या उत्साहात वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमात औद्योगिक परिसराच्या पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी मोठ्या संख्येनं रोपांची लागवड करण्यात आली आहे. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज पाच जून रोजी गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या उत्साहात वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमात औद्योगिक परिसराच्या हिरवळीत भर घालण्यासाठी आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी मोठ्या संख्येनं रोपांची लागवड करण्यात आली. यावेळी प्रदूषण विभाग, उद्योग भवन, गोकुळ शिरगाव एम I D C आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमासाठी गोकुळ शिरगाव परिसरातील कारखानदार आणि उद्योजकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, ज्यामुळं या उपक्रमाला आणखीनच बळ मिळालं. प्रदूषण विभाग आणि उद्योग भवनच्या अधिकाऱ्यांनी पर्यावरणाच्या संरक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलं. तसंच औद्योगिक वसाहतीतील प्रदूषण नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि हिरवळ वाढवण्यासाठी अशा कार्यक्रमांची आवश्यकता असल्याचं सांगितलं. गोकुळ शिरगाव एम I D सीनं या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यावेळी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनीही कार्यक्रमाला उपस्थिती लावून पर्यावरण संरक्षणाच्या या सामाजिक उपक्रमाला पाठिंबा दर्शवला. सर्व उपस्थित मान्यवर आणि सहभागींनी मोठ्या उत्साहात वृक्षारोपण केलं आणि भविष्यातही पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कटिबद्ध राहण्याची शपथ घेतली.